राज्य सरकारने मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. वीस फेब्रुवारीला विशेष अधिवेशन घेण्यात आले आहे. या अधिवेशनात मराठा आरक्षणासंदर्भात कायदा मंजूर करण्यात येणार अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली होती. त्यावर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज नागपुरात माध्यमांशी बोलताना आपले मत व्यक्त केले.
राज्य मागासवर्गीय आयोगाने जो प्रस्ताव दिला आहे सर्वेक्षण करून मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याकरता हे सर्वेक्षण झालं आहे. ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही याकरता मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठकीमध्ये आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि आम्ही सुद्धा मराठा समाजाला आरक्षण देताना टिकणार आरक्षण द्यावं, ते आरक्षण उद्याच्या कोर्टाच्या कुठल्याही चौकटीत बसून द्यावं आणि मराठा समाजाला न्याय द्यावा अशी आमची भूमिका होती. माननीय देवेंद्रजींनी हे आरक्षण दिलं होतं आणि आतासुद्धा जे वीस तारखेला विशेष अधिवेशन आहे त्यामध्ये सुद्धा सर्वपक्षीय सर्व पक्षाचा आमदार विधिमंडळ बहुमताने एकमताने विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये माननीय मुख्यमंत्री जो कायदा आणतील, जे सरकार कायदा आणेल त्या कायद्याला पूर्ण पाठिंबा आमचा राहील. पण झिरो झिरो वन टक्केही ओबीसीचं आरक्षण कमी होणार नाही ही आमची भूमिका राहील, ही भूमिका आहे आणि मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं ही भूमिका आहे.
सर, कशा पद्धतीने हा आरक्षण मिळणार? कारण पन्नास टक्केची मर्यादाची पण एक जे आहे ते सरकारवर हे राहणार आहे. तर आरक्षण हा कशा पद्धतीने कोर्टात टिकवला जाईल आणि कशा पद्धतीने मिळेल तो पुढे मराठा समाज?
जेव्हा सरकारनं भूमिका घेतली आहे मराठा समाजाला आरक्षण देण्याची आणि वेगळं आरक्षण देण्याची, तर सरकारने पूर्ण अभ्यास केला आहे. सरकारने यामध्ये जेवढ्या कायद्याच्या अडचणी आहेत त्या पूर्ण सोडवलेल्या असतील आणि म्हणून मला असं वाटतं आता मराठा समाजाला दिलेलं आरक्षण हे टिकणार आरक्षण असेल असं मला वाटतं.
जरांगेची जी पहिली मागणी होती ओबीसी मधून ते आरक्षण मागत होते, ती एका प्रकारे त्याच्यातून मार्ग काढला सरकारने. ती जरांगेची जी मागणी होती तर ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही अशा पद्धतीने मुख्यमंत्री बोलले आहेत. जरांगेची मागणी अमान्य झाली एका प्रकारे ओबीसी.
नाही, कोणी काय मागणी केली याबद्दल मला काही फार स्पष्टीकरण द्यायचं नाही आहे, पण झिरो झिरो वन टक्के ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्यावं ही भारतीय जनता पार्टीची भूमिका ही सरकारनं मान्य करावी लागेल. कारण सर्वपक्षीय बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी याबद्दलची भूमिका व्यक्त केली होती, याबद्दलचं एकमत झालं होतं आणि मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे तर मराठा समाजाला इंडिपेंडंटच आरक्षण दिलं पाहिजे ही भूमिका आमची आहे. मराठा समाजाला न्याय दिला पाहिजे ही भूमिका आमची आहे.
मागे फडणवीस
आरक्षणाच्या कुठल्याही आंदोलनाचा देशभरात निवडणुकांवर परिणाम होत नाही किंवा सरकार कोसळले असं बघायला मिळत नाही, असं काल फडणवीस म्हणाले.
नाही, खरंच आहे, आरक्षणाचा मुद्दा सामाजिक मुद्दा असतो.
सामाजिक बाबी राजकीय बाबीवर इन्फ्लुएन्स करत नाही. समाजाच्या ज्या मागण्या त्या पूर्ण कराव्याच लागतात, सरकारची जबाबदारी आहे. पण याच्यावर निवडणुका वगैरे वगैरे कोणी याच्याकडे निवडणुकीच्या दृष्टीने बघ बघू नये. निवडणुकीचा दृष्टिकोन कुठल्या आरक्षणाच्या मागे नसावा आणि त्याचा काही फायदाही घ्यायचा विचार नसावा. हे समाजाला न्याय देण्याकरता करावयाची कृती असतं आणि म्हणून फडणवीस असे बोलले असतील.